मंगल कार्याच्या प्रारंभी
मंगल कार्याच्या प्रारंभी
नामे तुझिया घुमते नांदी.
नामे तुझिया घुमते नांदी.
दुर्वा पुष्पे लाडू मोदक, दुर्वा पुष्पे लाडू मोदक, अर्पिल गे गोड मानुलिया, अर्पिल गे गोड मानुलिया.
गजवदनाला वंदू चला रे, गजवदनाला वंदू चला रे, तूच जगी मम तारावया, तूच जगी मम तारावया.
किलबिल पाखरे जागी झाली,
किलबिल पाखरे जागी
गाई गुरे गोठ्या अंबरली, आनंदान धरणी झाली.
दिशा उजळली झाली पाट ग, चला चला धरू मथुरेची वाट ग. पूर्व दिशा उजळली झाली पाट ग, चला चला धरू मथुरेची वाट ग.
सरसार घालून दारी.
आमच्यासोबत त्या मावशीला घेऊन जायचं ठरवलं होतं की नाही?
हो.
मग काय?
अगं आते, मावशी शेजारी कोण राहतं?
कोण?
हे दादा.
देव बोलून आणायला मग
हो. मी नाही गे बाई, तिला बोलवायची, बोलवायला गेली तुला नांगावर येते एरडी गेली.
काय झालं? बर बाई, मी हाक मारते. हा, अगं काय ग, पण ती गोदा पण नाही आली.
काय ग?
हो,
होय गो, परवा मला गोदा भेटली होती, तिच्या गाई थंडीने आकाडली आहे म्हणून म्हणून ती आली नाही बाजारात.
मग काय म्हणाली? असं काय?
अगो राधे, त्या गोदाचा काय विचारू नको बाय.
आता काय झालं?
अगं तिचं माझं ना काल पाण्यावर भांडण झालं, एकदम जोरात झालं.
बर,
पण काय शेजार धर्म, मी आपला आवाज दिला तिला, अगो या गोदा, अगो या गोदा.
हम्म, मग काय आवाज तरी दिला काय तिने?
हो हू पण नाही हू पण नाही.
कोणाला हाक मारते?
तो दिवस तसाच गेला.
हम्म,
मी आपलं सकाळी उठला आणि गाई घेऊन वरच्या रानात जात होता.
बर.
मी म्हटलं आपलं गोदा दिसली तर म्हटलं आवाज देऊया. मी आपला आवाज दिला, अगो या गोदा. मेरा हुसकत आवाज देल तर खरं.
अगं बायांनो, आपण किती जरी भांडलो तरी तर तेवढ्या पुरतंच ठेवायचं. कधी ना कधी आपल्याला एकमेकाची गरज लागतेच का नाही? हं?
राधे, तू म्हणतो सर्व खरं आहे.
मग असं रुसून फुगून किती दिवस राहायचं मला सांग तुम्ही.
अगो पण आता माझ्यावर भांडण, आता आली ना नुकसान कोणाचं झालं?
हा, अरे तिथेच झालं.
मग ते कळायला पाहिजे ना.
हो हो, बर.
मग अगे राधे, मी अशी आवाज देणार नाही, थांब मी देते आवाज.
मग बर.
अगे ये मावशी, मावशी ग मावशी,
भोंग येतं पण मी मी वसाडी किचलते माझ्या नावान नाही तर तिच्या तोंडाला लागले आगण्याची. काय गो, काय झालं काय?
अगे मावशी, आम्ही बाजारात चाललो, तू येतेस ना?
होय गो बाय, होय काय बाय, आलं आलं.
तरुण माझा भले भले माझी प्रगती वाट, नजरेत भाणे तरी हळूहळू, नजरेत भाणे तरी हळूहळू,
अगं हाक मारी अगं.
मधुरे बाबरला बाजार
मथुरेचा
गर्दी
गर्दी
जो तो येतो काही दूध घेतो, जो तो येतो काही दूध घेतो, भाई माझ माला, भाई माझ माला.
अगं बाय काग हाक मारी पाहुणा, अगं बाय काग हाक मारी पाहुणा.
बारी पाहतो ओय माझ पाहतो, बारी पाहतो ओय माझ पाहतो, बगराले तुमच्या जोडीला, हो बगराले तुमच्या जोडीला. अग बाय हाक मारी पाहुणा, अग बाय हाक मारी पाहुणा, अग बाय हाक मारी पाहुणा, अग बाय हाक मारी पाहुणा.
शाही खिदमत पेश किया जाए. जोधपुर महाराजा मुगले सल्तनत शान शमसी महाराजा जसवंत सिंह शान हिंदुस्तान. शाही खिदमत पेश किया जाए.
बादशाह सलामत, शोहरत बुलंद हो. दक्कनी राजा शिवाजी फर्जंद युवराज शंभू राजे परा
इजाजत है.
दक्कनी राजा शिवाजी और शंभू राजा को दरबार में पेश किया जाए.
दक्कन के राजे शिवाजी भोसले युवराज शंभूराजे पधारे.
जगदंब शंभूराजे, ही दिल्लीच्या बादशहाची राजधानी.
आबासाहेब, केवढे महल आणि काही दौलत, किती हत्ती घोडे उंट. आबासाहेब, राजधानी इतकी प्रचंड असते का?
बाळराजे, हे महाल, ही दौलत अत्याचाराने आणि स्वार्थासाठी लुटलेली आहे. या क्षणभंगूर दौलतीपेक्षा आपल्या सह्याद्रीच्या स्वाभिमानाची दौलत प्रचंड मोठी आहे. चला.
आइए राजाजी, बादशाह सलामतच्या दरबारात आपलं स्वागत आहे. चला, बादशाहना कुर्निसात करूया.
रामसिंग, आमचे मस्तक झुकते ते केवळ आई तुळजा भवानी समोर आणि आमच्या जिजाऊ माते समोर. फार फार तर मुजरा करू आम्ही या तुमच्या बादशहा समोर. अजातशत्रू धर्मराज महाराज पृथ्वीराज चव्हाण यांच्या पवित्र सिंहासनास आमचा मानाचा मुजरा.
आइए राजा जी, राजा जसवंत सिंह के पीछे खड़े रहिए आप.
महाराजा जसवंत सिंग स्वतःच्या माता भगिनींवर शस्त्र उचलणारा, रणांगणात आमच्या मावळ्यांना पाठ दाखवून पळ काढणारा या मी जसवंत सिंगचा दर्जा आमच्या पुढे आणि आमचा दर्जा त्याच्या मागे उभा राहण्याचा.
राजा जी, दरबारी रिवाज संभाल कर बात करो, यहाँ ऊंची आवाज पसंद नहीं.
सह्याद्रीच्या रणमर्दाना रिवाजापेक्षा स्वाभिमान महत्वाचा आहे.
हम्म?
तुमचा बादशाह आणि तुमचे पिताजी मिर्झा राजे जयसिंग जाणतात आम्ही कोण आहोत.
लेकिन राजा जी,
खामोश! आम्ही स्वतंत्र राजा आहोत आणि स्वतंत्र राजाला काय मानमारतब देतात हे समजावून सांगा तुमच्या बादशहाला.
राम सिंह,
जी हुजूर,
राम सिंह, माजरा क्या है?
माफी आलमपना, राजा शिवाजी मुगलिया रिवाज से वाकिफ नहीं है, थोड़े नाराज है.
तो शिवाजी को शान शौकत में खिल्लत हर्ज फरमाई जाए. दक्कन के राजे शिवाजी भोसले को शाही खिल्लत पेश किया जाए.
देखो राजा जी, बादशाह ने आपको खिल्लत भेजी है.
रामसिंग, दख्खन मधील आदिलशहा, कुतुबशहा, इंग्रज आमची कृपादृष्टी व्हावी म्हणून विनवण्या करतात, कारण जे तुम्हा मोघलांना जमलं नाही ते आम्ही करून दाखवलं आहे.
लेकिन
खामोश! आमचा अपमान म्हणजे अखंड हिंदुत्वाचा अपमान आणि हिंदुत्वाचा अपमान आम्ही कदापिही सहन करणार नाही. या अशा खिल्लती आम्ही आमच्या सरदारांना रोज वाटतो. बादशहाची खिल्लत आम्हाला मंजूर नाही. चला महाराजे.
जाहीर कर लो दोनों को, हुकुम की तामील की जाए.
जी हुजूर.
ओम नमो, ओम नमो, नमन तुझ अंबे करुण प्रारंभे. ओम नमो नमन तुझ अंबे आई जगदंबे करुण प्रारंभे. डफावर थाप तुणतुण्याचा,
टपावर थाप तुणतुण्याचा, टपावर थाप तुणतुण्याचा,
डफावर थाप तुणतुण्याचा,
टपावर थाप तुणतुण्याचा, टपावर थाप तुणतुण्याचा.
शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण,
शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण, शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण,
शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण.
शाहीर हा महाराष्ट्राचा प्राण, शाहीर हा महाराष्ट्राचा
शिव प्रभूचे गातो गुणगान.
शिवप्रभूंचे गातो गुणगान जे जे, शिवप्रभूंचे गातो गुणगान जे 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 जे.
आधी नमन माझे देवाला.
तह शिवाजी राजांनी केला आहे. आपल्याला त्यांचा आदर करावा लागेल.
शुक्रिया महासाहेबा, आप बहुत ही समझदार है. अब आप यहाँ से जाने की तकलीफ उठाएंगे.
विसरू नका, तुम्ही शिवाजी राजांच्या आऊसाहेबांशी बोलताय.
प्रतापराव, ते बादशहाचे नोकर, तेव्हा ते अनितीने वागणाऱ्या बादशहाचे तर्फे चालणार. या हैवानांसमोर क्षणभरही थांबण्याची इच्छा नाही आमची. चला.
हाँ साहेबा, जूते तो पहनिए, आज तेज धूप है.
त्याची चिंता तुम्ही करू नका. माझा पुत्र शिवाजी स्वयं एक सूर्य आहे. त्याच्या प्रखर तेजाने तुमची मुघलीय सल्तनत जळून खाक होईल. या कोंढाण्यावरती पुन्हा भगवा झेंडा फडकेल, तेव्हाच आमच्या पायी पादत्राणे चढतील. लक्षात असू द्या. चला प्रतापराव.
बधाई हो खान, बधाई हो. कोंढाणा हमने हासिल कर दिया. अब फत्ते हमारे कदमों तले रहेगी.
बधाई हमें नहीं इकबाल, उदय भान को देनी चाहिए. उन्होंने एक नहीं दो दो फतेह हासिल किए इकबाल, दो दो फतेह.
दो दो फतेह?
हाँ, एक कोंढाना और दूसरी उनकी प्रियतमा कमला रानी.
निघाले अमरतयाचे नाव जे जे, निघाले अमरतयाचे नाव जे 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 जे.
शुभ कार्यात तानाजी मग्न, शुभ कार्यात तानाजी मग्न, न यावे विघ्न, न यावे विघ्न. रायबाच लग्न, रायबाच लग्न. शुभ कार्यात तानाचं लग्न झाले, मग्न झाले हो मग्न. भेटवय दाता शिवाजीला,
भेटवय जात शिवाजीला, भेटवय जात शिवाजीला.
पत्रिका घेऊन मामा आला.
पत्रिका घेऊन मामा आला, पत्रिका घेऊन मामा आला.
मासाहेबांनी प्रश्न केला,
महासाहेबांनी प्रश्न केला, महासाहेबांनी प्रश्न केला.
आधी जिंका कोंढाण्याला
आधी जिंका कोंढाण्याला रे जे जे, आधी जिंका कोंढाण्याला रे जे जे, आधी जिंका कोंढाण्याला रे जे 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 जे.
बर मामा, अहो आम्ही आहोत की समधी कामं करायला तत्पर. तुम्ही फक्त अवतान कोणाला आणि कसं द्यायचं तेवढं बघून छान घ्या. जाऊ.
होय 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 बाबा, अवतानाना हळद कुंकू लावून शनी ठेवलं हाय ती नीट बघून शनी घ्यावा. आणि बाबा समजासी अवताना जाया हवी.
होय होय, समजाच अवतार देतो म्या. हा, पण पहिला अवतार देवाला.
नाही मामा, नाही मामा. अरे पहिला अवतार माझ्या शिवाजी राजाला. माझा राजा हाय म्हणून या देवालयात देव आहे, अंगणात तुळस आहे आणि या देवळाच्या शिखरावर कळस आहे. काय मामा?
अरे लेका, मी काय एकलं बोललो होय? अरे आपल्यासाठी शिवाजी राजा म्हणजे देवच की. मग पहिला अवतार देवाला, आपल्या शिवाजी राजाला.
हा, पण राजाना अवतार द्या म्या जाणार.
अरे वा, असं कसं? आता हे सांगा, इथं वरिष्ठ कोण हाय?
तुम्ही.
मग राजाच्या दरबारी बी मॅच जाणार, सांगून ठेवतो या.
नाही मामा, राजाना अवतार द्या म्या जाणार.
काय काम या जाणार.
म्या जाणार म्हटलं ना मामा.
अरे थांबा, मी काय म्हणतो, तुम्ही दोघं बी ठरवा कोणी कवा आणि कसं जायचं. तर मी लागली जाऊन येतो राजांकडे.
अरे आता आहे का? अरे लय हुशार आहेस, चल हो माग.
बाबा मी जाऊ का मग राजांकडे?
या बाप शेर, बेटा सव्वा शेर.
रायबा, अरे तुला जायचं शिवाजी राजांकडं, पण फक्त लग्नाचं अवतार घेऊन नाही, तर या हातात संशय घेऊन रणांगण गाजवाया.
अहो अहो काय बोलतायसा? रायबाच्या हातात लग्नाची बेडी पडती आणि तुम्ही काय रणांगणाचं येड भरतायसा पोराच्या डोसक्यात?
अग शिंहाचा बछडा ऐक्यो, रणांगणात शोभून दिसल माझा रायबा.
आता राहू द्या या युद्धीच्या गोष्टी. मी काय म्हणतो, आपण समज जाऊ राजांकडे, म्हणजे कसं अवतारचा अवतार बी होईल आणि राजांच्या माऊलीचं दर्शन बी होईल. काय तान्या?
अगदी बरोबर मामा.
रायबा तुले चला रे.
चला.
स्वराज्य जननी आऊसाहेब, त्या स्वराज्याला आशेचा किरण धावणारी माय आहे. त्याने जेवढं आजवर भोगलं तेवढं कोणी बी भोगलेलं नाही. त्या स्वराज्यासाठी, रयतेसाठी, महाराजांना घडवण्यासाठी आपली सारी हयात ग्रीष्माच्या उन्हात जाळावं तसं त्या जीवन जगले आहे. सावित्री, अगं आऊसाहेबांच्या जीवनात विसाव्यासाठी सावली कधी गावलीच नाही.
अहो आम्हा बायकांचं असंच असतं या. तुम्ही सहा सहा महिना मोहिमेवर असता. अहो लवकर परत याल या आशेनं आम्ही बायका तुमच्या परतीच्या वाटेकडं डोळं लावून बसतो. प्रसंगी डोळ्यात दाटून येणारी आसवा आणि गळ्यातून बाहेर पडणारं उसाचं आतल्या आत गिळून हसत मुखाने वावरायचं हेच नशिबात असतं तरी आमच्या.
सावित्री, अगं तू रडते आहेस? अगं आसवं गाळून का चिंता मिटते? त्या परी आई जगदंबेला शरण जावं, तिला नवस रायास करावा आणि आपल्या माणसासाठी आयुष्य मागावं तिच्याकडं.
हो आम्ही सुद्धा आयुष्यभर हेच करत आलो. व्रत, वैकल्य, उपास तापास धरून आहोत केवळ पोरांसाठी आणि धन्यासाठी.
आणि तरी मी डोळ्यात आसव. अगं सावित्री, आसवाना आवराया हवं. अगं आसवाना आवरता आलं नाही ना तर मन खायाल होत या, आणि कोणता बी घाव सहन करण्याचं बळच उरत नाही माणसात. आणि सावित्री, अगं हे आसवना आयुष्यभराची सोबती असतात, त्याला तू किती बी सोडायचा प्रयत्न केलास ना तरी बी सोडू शकत नाहीस. अगदी माझ्यासारखी.
जावा तिकडे. अहो तुम्हाला काही बोललं तरी तलवारीची साथ आणि या मोहिमेचे खूळ कधी जायचं नाही.
आता शोभतेस बघ सुभेदाराची बायको.
अरे जाऊन या, निघायचं नव.
अरे वय वय, येतो येतो मामा.
आता अवसान द्यायला जात आहे का इथंच राहताय?
अगं नाही नाही, जातो जातो.